सुवर्ण मंदिर शीख धर्माचा पवित्र आणि अतिशय महत्त्वाचा धार्मिक स्थळ. पंजाबमधील अमृतसर येथे वसलेले हे मंदिर श्रद्धाळूंसाठी एक आध्यात्मिक आणि शांततेचे स्थान. सूर्योदयाच्या वेळेस सुवर्ण मंदिराच्या तलावाच्या पाण्यात पडलेले मंदिराचे प्रतिबिंब. हे पवित्र स्थळ हरमंदिर साहिब या नावाने ओळखले जाते. सोन्याचा मुलामा दिलेल्या या मंदिराचा अप्रतिम वास्तुशिल्प आणि त्याचा तलाव भक्तांच्या मनाला शांती आणि आनंद देतो. मंदिराच्या आतील दर्शन, भक्तिगण कीर्तन ऐकत आहे. येणाऱ्या प्रत्येक भक्ताला कीर्तनाचा गोडवा अनुभवता येतो. गुरु ग्रंथ साहिब यांचे वाचन आणि सतत चालणारे कीर्तन भक्तांच्या मनात शांती आणि भक्तीची भावना जागवते. लंगरमध्ये लोकांना भोजन दिले जाते.
Thanks for watching Ajay More Creation channel. Like, comment, subscribe.